तुम्ही एक भाकरी गाईला खायला दिल्यामुळे काय फळ मिळते? नमस्कार मित्रांनो, गायीची सेवा करणे, गाईला भाकरी खायला देणे, गायीच्या कोणत्या भागाला स्पर्श केल्याने रोग बरे होतात, गाईला नमस्कार केल्याने काय होते आणि त्यातून मानवाला किती फायदे होतात. आज आपण एका प्राचीन कथेच्या माध्यमातून याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारका नगरीत येतात आणि त्यांना नमस्कार करतात. देवर्षी नारदांना पाहून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि त्यांचे स्वागत करतात. आज तुम्ही द्वारकेला कोणत्या उद्देशाने आले आहात? नारद देवर्षी म्हणू लागतात, हे भगवान, तुला सर्व माहीत आहे. तुझ्यापासून काही लपले आहे का? माझ्या मनात काय प्रश्न आहे हे तुम्ही चांगले ओळखता. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी येथे आला आहात. तुम्ही तुमच्या मनातील कोणताही प्रश्न न घाबरता विचारू शकता. मग देवर्षी म्हणू लागतात, हे भगवान, आज मी पृथ्वीवर फिरत असताना मला एक विचित्र दृश्य दिसले. मी पाहिले की काही दुष्ट लोक गायी मारत आहेत आणि दुसरीकडे काही लोक गायींची पूजा देखील करत आहे. हे दृश्य पाहून मला खूप वाईट वाटले. हे परमेश्वरा, माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी निष्पाप प्राण्यांवर अत्याचार का करतो? गायीची सेवा करणाऱ्या व्यक्तीबद्दल जाणून घेण्याची मला उत्सुकता आहे. त्याची पूजा केली तर त्याचे काय फळ मिळते आणि गायींवर अत्याचार करणाऱ्या पापी लोकांना काय शिक्षा आहे? नारदजींनी असे विचारल्यावर भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणू लागले, हे देवर्षी, तुम्ही खूप छान प्रश्न विचारला आहे. जो गायी मारतो त्याला त्याच्या पापाची शिक्षा नक्कीच मिळते, पण जो गायींची सेवा करतो तो सर्वोत्कृष्ट लोकांची प्राप्ती करतो. गायींची सेवा केल्याने माणसाला पृथ्वीवर आणि पुढील जगात काय फायदा होतो हे देवर्षी मी तुला या कथेद्वारे समजावून सांगतो. ही कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐकून जो कोणी तिचा प्रचार करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याला संपत्ती मिळते आणि मृत्यूनंतर तो माझ्या घरी जातो. देवर्षी म्हणू लागतात, प्रभू, हे माझे सौभाग्य आहे. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकून मानवांमध्ये तिचा प्रचार करेन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळातील कथा आहे की पृथ्वीवर वैवस्वत मनूच्या वंशात केशव नावाचा राजा होता. महाराज केशव हे धर्माचे पालन करणारे सद्गुरू आणि अत्यंत शूर होते. त्यांनी आपल्या लोकांना नेहमी आनंदी ठेवले, त्याचे लोक त्याच्यावर नेहमी समाधानी होते. मगध देशाची राजकुमारी सुदक्षिणा ही महाराज केशव यांची पत्नी होती. महाराज आणि राणी सुदक्षिणा सुखाने राहू लागले, पण अनेक वर्षे झाली तरी राणीला मूल झाले नाही. तेव्हा महाराज एकटे बसून विचार करू लागले की मी कधीच कोणते पाप केले नाही आणि मी माझे सर्व कार्य नेहमीच धर्माच्या मार्गाने केले आहे, तरीही माझ्या नशिबात मुलाचे सुख का नाही आहे? असा विचार करून तो खूप काळजीत पडला. आणि मग त्याच्या मनात एक विचार आला की ही समस्या फक्त गुरु वशिष्ठजी सोडवू शकतात. फक्त तोच मला माझ्या दोषांबद्दल सांगेल आणि मुलगा होण्यासाठी काही उपाय सांगेल. असा विचार करून महाराज आपल्या पत्नीसह गुरु वशिष्ठांच्या आश्रमात पोहोचले. वशिष्ठजी आपली पत्नी अरुंधती सोबत आश्रमात बसले होते. त्याचवेळी महाराज राणीला सोबत घेऊन त्यांच्याकडे जातात आणि त्यांचे दर्शन घेतात. वशिष्ठजी यांनी महाराज आणि त्यांची पत्नी राणी अरुंधती यांचे स्वागत केले आणि त्यांना आशीर्वाद दिला. वशिष्ठजी महाराजांना म्हणू लागले, हे राजा, आज तू आणि राणी अचानक माझ्या झोपडीत येण्याचे कारण काय आहे? महाराज म्हणतात, हे महर्षी गुरुदेव, मी तुमच्याकडे तपश्चर्या करायला आलो नाही, मी तुमच्याकडे मदत मागण्यासाठी आलो आहे. कृपया मला मदत करा, मला खूप वेदना होत आहे. तेव्हा महर्षी वशिष्ठ म्हणतात, हे राजा, तुमच्यासारख्या महान सम्राटाला मदतीची गरज का आहे? तुम्ही स्वतः सर्वांचे रक्षण आणि मदत करण्यास सक्षम आहात. महाराज केशव म्हणतात, गुरुदेव, कोणत्या दोषामुळे मला अद्याप पुत्रप्राप्ती झाली नाही हे जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या दैवी शक्तीने मला माझे दोष सांगा आणि तो दोष दूर करण्याचा उपाय देखील सांगा. माझ्या मुलाशिवाय माझे जीवन निरर्थक होईल आणि मला मोक्ष मिळणार नाही. तेव्हा महर्षी वशिष्ठ म्हणतात, हे राजा, हे आश्चर्यकारक आहे, मी तुम्हाला नक्कीच मदत करीन. मग महर्षी वशिष्ठ आपल्या दिव्य दृष्टीने राजाचा भूतकाळ पाहू लागतात आणि मग त्यांना राजाची चूक कळते. महर्षी महाराजांना म्हणतात, हे राजा, इंद्रलोकात देवराजांना भेटून परत येत असताना तुमची एक मोठी चूक झाली आहे, ज्याची तुम्हाला जाणीव देखील नव्हती.
त्यामुळे वाटेत एका कल्पवृक्षाखाली उभ्या असलेल्या गाय आणि तिच्या वासराकडे तू दुर्लक्ष केलेस. ती गाय व तिचे वासरू अत्यंत भुकेले व त्रासाने व्याकुळ झाले होते. त्या कामधेनू गाईला तू खायला दिले नाहीस, ना तिला नमस्कार केलास. त्या गायीनेही तुझ्याकडे मदत मागितली, पण तू तुझ्या आनंदात हरवून गेलास. त्या गायीची हाकही तुला ऐकू आली नाही. तुमची कृतज्ञता पाहून गाय अतिशय दुःखी झाली आणि तिने तुम्हाला शाप दिला. हे राजा, जो गायीला दुःखात पाहून मदत करत नाही, जो भुकेल्या गायीला चारा देत नाही, तो महापाप करतो आणि त्याच गायीच्या शापामुळे तुला मुलबाळ होत नाही. अशा प्रकारे महर्षींनी महाराज यांना त्यांचा दोष सांगितला, जो ऐकून महाराज अत्यंत दुःखी झाले आणि पश्चाताप करू लागला. माझ्या मूर्खपणामुळे एक गाय आणि तिच्या कोमल वासराला खूप त्रास सहन करावा लागला. आता मला राजा होण्याचा अधिकारही नाही. महाराज महर्षींना म्हणतात, हे गुरुदेव, मला माझी ही चूक सुधारायची आहे, कृपया मला काही उपाय सांगा, म्हणजे या गंभीर पापातून माझी सुटका होईल. मला प्रायश्चित करायचे आहे. तेव्हा महर्षी म्हणतात, हे राजा, तू दुःखी होऊ नकोस. या दोषातून मुक्त होण्याचा निश्चित उपाय आहे. तू माझ्या आश्रमातील नंदिनी नावाच्या गायीची सेवा कर. ही तीच कामधेनू गायीची मुलगी आहे जिला तू मदत केली नाहीस. तुम्ही तुमच्या पत्नीसोबत त्या गायीची सेवा करा आणि तिची पूजा करा, ती तुम्हाला नक्कीच याचे फळ देईल. मग ती गाय नंदिनी बाहेरून आश्रमात प्रवेश करते. हे राजा, फक्त स्मरण करून कल्याण करणारी ही नंदिनी गाय स्वतःहून आली आहे. तुम्ही भाग्यवान आहात. ही गाय तुमची दुःखे नक्कीच दूर करेल. या नंदिनी गायीचे पालन करा आणि तिची सेवा करा. जंगलात राहणाऱ्या वन्य प्राण्यांपासून तिचे रक्षण करा. आणि आश्रमात परतल्यावर राणी सुदक्षिणा हिने या गायीची सेवा करावी. यावर प्रसन्न होऊन ही गाय तुला नक्कीच पुत्र देईल. तेव्हा महाराज केशव यांनी तसे करण्याचे वचन दिले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी राणीने गायीची पूजा केली आणि महाराज त्या गायीला चरायला जंगलात घेऊन गेले. ती गाय चालायला लागली की महाराज तिच्या मागे जायचे आणि हिरवे गवत आणून तिला चारा खाऊ घालायचे.
जेव्हा ती गाय झाडाखाली बसायची तेव्हा महाराजही तिच्यासोबत बसून ध्यान करायचे. अशा प्रकारे महाराज त्या गायीची सेवा करत राहिले. संध्याकाळ झाल्यावर महाराज त्या गायीला घेऊन आश्रमात परतले. आश्रमात पोहोचताच गायीने आपल्या खुरांनी महाराजांवर धूळ उडवली, त्यामुळे महाराजांचे शरीर पवित्र झाले आणि त्यांची सर्व पापे नष्ट झाली. तेव्हा राणी सुदक्षिणा हिने नंदिनी गायीचे स्वागत केले आणि गायीची विधिपूर्वक पूजा केली आणि तिने वारंवार तिच्या पायावर डोके टेकवले. मग त्या गायीला प्रदक्षिणा घातली आणि हात जोडून त्याच्या समोर उभी राहिली. तेव्हा त्या गायीने त्या राणीची पूजा स्वीकारली आणि राणीवर नजर टाकल्याने तिचे सर्व दोष नाहीसे झाले. गायीला पाहताच राणी अत्यंत पवित्र झाली. अशा प्रकारे महाराज केशव यांनी नंदिनी गायीची सेवा करत वीस दिवस झाले. त्यानंतर एकवीसव्या दिवशी महाराज गायीला घेऊन जंगलात गेले. तेव्हा गाय हिमालय पर्वतावर जाऊ लागली आणि महाराजही तिच्या मागे गेले. त्या पर्वतावर उभे राहून महाराज त्या हिमालय पर्वताचे सौंदर्य पाहत होते. इतक्यात एका सिंहाने येऊन नंदिनी गायीला बळजबरीने पकडले. त्या सिंहाच्या तावडीत अडकलेली नंदिनी मोठ्याने ओरडली, महाराज, माझे रक्षण करा. गायीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ते पाहून राजा दुःखी झाला आणि त्याने ताबडतोब आपला बाण काढला आणि धनुष्याची तार पकडली. त्याने बाण काढून धनुष्याच्या तारावर ठेवला आणि सिंहाला मारण्यासाठी तार ओढली. त्याचवेळी सिंहाने राजाकडे पाहिले आणि राजाला सिंहाचे दर्शन होताच त्याचे शरीर सुन्न झाले. त्याची शक्ती कमकुवत झाली आणि त्याची सर्व शक्ती नष्ट झाली. तो बाण सोडण्याची ताकदही त्याच्यात राहिली नाही. तेव्हा सिंह राजाशी बोलू लागला, हे राजन, माझ्यावर हल्ला करणे तुझ्या अधिकारात नाही, कारण भगवान शिव नंदीवर पाय ठेवून बसले आहेत. म्हणूनच मला मारून येथून परत जाण्याचा प्रयत्न करू नका. निर्मात्याने आज या गायीला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे, म्हणूनच तुम्ही त्यात हस्तक्षेप करू नका. महाराज बोलू लागले, हे मृगराज, कृपया या गायीला मारू नका. ती नंदिनी गाय आहे जिने महर्षीजींची संपूर्ण इच्छा पूर्ण केली. या गायीचा वध केल्यास फार मोठे पाप होईल.
गुरुदेवांनी मला या गायीचे रक्षण व सेवा करण्याची आज्ञा दिली आहे. या गायीलाही घरी वासरू आहे. मी या गायीला मरायला सोडू शकत नाही. तू भगवान शिवाचा सेवक आहेस, म्हणूनच तुझ्या हातून ही गाय सोडवणे मला अशक्य आहे. म्हणूनच हे मृगराज, मी तुला विनंती करतो की या गायीला जीवन द्या. या गायीच्या बदल्यात मी माझे शरीर तुला अर्पण करतो. त्यामुळे तुमची भूकही भागेल आणि या गायीचेही रक्षण होईल आणि माझा शब्दही पूर्ण होईल. असे म्हणत महाराज हात जोडून त्या सिंहासमोर बसले आणि त्याने डोळे मिटले. आणि मग अचानक राजाला शब्द ऐकू आले, बेटा उठ, तुझ्या सेवेने मला खूप आनंद झाला आहे. हे ऐकून राजा उभा राहिला आणि त्याने आपल्या समोर गाय पाहिली आणि सिंह कुठेच दिसला नाही. तेव्हा नंदिनी गाय राजाला म्हणू लागली, हे राजा, मी माझ्या भ्रमाने स्वतःला सिंहात रूपांतरित केले आहे. ते परिधान करून मी तुझी परीक्षा घेतली आहे. तू तुझ्या प्राणाची आहुती देण्यास तयार होतास, म्हणूनच मी तुझ्यावर खूप आनंदी आहे. आता तू माझ्याकडे वरदान माग, तुझी जी इच्छा असेल ती सांग, मी ती नक्कीच पूर्ण करेन. महाराज म्हणतात, हे गाई माते, माझ्या मनात जी इच्छा आहे ती तू जाणली पाहिजेस. कृपा करून मला मुलगा द्या, ही माझी इच्छा आहे. तेव्हा नंदिनी गाय म्हणाली, हे मुला, माझे दूध पानाच्या कुंडात घेऊन प्या, याने तुम्हाला खूप हुशार मुलगा मिळेल. महाराज म्हणू लागले, हे आई, तुझे गोड बोलणे ऐकून मी तृप्त होतो. आता तू माझ्याबरोबर आश्रमात ये आणि मी तुझी पूजा करीन आणि माझे विधी पूर्ण करीन आणि अमृतसारखे दूध पिईन. त्यानंतर महाराज त्या गायीला आश्रमात घेऊन गेले. आश्रमात पोहोचल्यावर राणी सुदक्षिणा पुढे आली आणि त्यांनी त्या गायीची पूजा केली. तेव्हा गाय म्हणाली, हे राणी, माझ्या पाठीला स्पर्श करा, यातून तुम्हाला खूप हुशार, बलवान आणि शिकलेला मुलगा मिळेल. त्यानंतर राणीने गायीच्या पाठीला स्पर्श केला. राजा आणि राणीने विधिवत पद्धतीने गायीची पूजा केली आणि त्यांनी त्यांचे अमृतसमान दूध प्रसाद म्हणून स्वीकारले. त्या दोघांचा आनंद पाहून महर्षी म्हणू लागले, हे राजा, आता ही गाय तुम्हा दोघांवर प्रसन्न आहे. आता तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. जो कोणी गायीची सेवा करून तिला चारा खाऊ घालतो आणि तिची प्रदक्षिणा करतो त्याच्या सर्व मनोकामना सफल होतात आणि जो गायीचे रक्षण करतो त्याला कधीही दुर्दैवाचा सामना करावा लागत नाही. मृत्यूनंतर तो गोलोकात जातो.
आणि त्याला भगवान श्रीकृष्णाचे प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य लाभते. जो भक्तिभावाने गायीचे दूध पितो, जो गायीच्या पाठीवर असलेल्या कुबड्याला स्पर्श करतो, तो सर्व रोगांपासून मुक्त राहतो, त्याचे सर्व दोष आणि पाप नष्ट होतात. जी स्त्री रोज गायीला भाकरी खायला घालते ती भाग्यवान होते. गाय सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे, म्हणून सदैव त्याचे रक्षण करावे, पूजा करावी, तिला रोज खायला द्यावे. असे केल्याने मनुष्य सर्व ऐश्वर्य प्राप्त करतो, त्याचे दारिद्र्य संपते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे गायीची सेवा केल्याने महाराज केशव यांना पुत्रप्राप्ती झाली, ज्याला रघुनंदन असे नाव पडले, ज्याच्या नावाने या पृथ्वीतलावर सूर्यवंश प्रसिद्ध झाला आणि पुढे त्याचा वंश रघुवंश या नावाने प्रसिद्ध झाला. तर मित्रांनो, आपणही रोज गायीची सेवा करा, रोज गायीला भाकर खायला द्या, गायीचे रक्षण करा. तुमच्यावर असणारे सर्व संकटे दूर होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास शेअर नक्की करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami samarth.